नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विज्ञान भाग एक ची जी आपली संपूर्ण प्रकरण आहेत इयत्ता दहावीची, त्याची गुणविभागणी या ठिकाणी समजून घ्या. गुरुत्वाकर्षण हे आपलं पहिलं प्रकरण आहे, तीन गुणांसाठी आहे आणि विकल्पासह पाच गुण. मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण चार गुण, विकल्पासह सहा गुण आहेत. रासायनिक अभिक्रिया व समीकरणे चार गुण, विकल्पासह सहा गुण. विद्युत धारेचे परिणाम पाच गुण, विकल्पासह सात गुण. उष्णता जर पाहिलं तर तीन गुण, विकल्पासह पाच गुण. प्रकाशाचे अपवर्तन पाच गुण, विकल्पासह सात गुण. भिंगे व त्यांचे उपयोग चार गुण, विकल्पासह सहा गुण. धातुविज्ञान चार गुण, विकल्पासह सहा गुण. कार्बनी संयुगे पाच गुण, विकल्पासह सात गुण. अवकाश मोहिमा हे दहावं प्रकरण आहे, तीन गुण, विकल्पासह पाच गुण. अशा पद्धतीने संपूर्ण दहा प्रकरणांची गुणविभागणी या ठिकाणी पाहिली. अशाच प्रकारच्या संपूर्ण अभ्यास आपण आपल्या चॅनेलवरती या प्रकरणांचा उपलब्ध करत आहोत. सगळ्यांनी त्याचा नक्कीच फायदा घ्या. चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपलं मिशन नाईंटी फाईव्ह आपल्याला सक्सेस करायचं आहे. त्यामुळं चांगल्या पद्धतीने सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी अभ्यासाची तयारी सुरू करा. सर्वच्या सर्व विषयांची तयारी आपल्या चॅनलवरती आपण करून घेणार आहोत, जी की दरवर्षी आपण करून घेत असतो. तर माझ्या सर्व प्रिय विद्यार्थ्यांना ऑल the best आहे. Thank you so much all my dear, all the best, thank you so much.